पाणी पुरवठा आणि ड्रेनेज लाईन याचं समान पाणी पुरवठ्याच्या दृष्टीने तुमचं काय नियोजन असणार?
ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर ह्या भागातलं सगळ्यात मोठी समस्या तीच आहे. पाणी पुरवठ्याची समस्या आहे, ड्रेनेजची समस्या आहे. ड्रेनेज मिश्रित पाणी पिण्यासाठी दिलं जात आहे लाईनमधून.
जातं. लीक.
ह्याला सर्वपणे ह्या भागातील जे काही प्रतिनिधी होते ते जबाबदार आहेत. कारण घरोघरी नळ कनेक्शन दिली पाहिजेत याच्या मताशी मी दुमत नाही. परंतु काही ठिकाणी 2-2 कनेक्शन, 3-3 कनेक्शन दिली गेली. ती मारत असताना, ती कनेक्शन करत असताना ती अनऑथराईज मारली गेली. त्यावेळेला जे टॅप त्या पाईपलाईनला बसतात ते जर बसले नाही तर ते तसेच सोडले जातात आणि दुसरा टॅप घेतला जातो. परंतु तो जुना टॅप आहे तो बंद केला जात नाही आणि मग ती होल्स जी आहे त्यातलं पाणी एकतर लिकेज होतं, त्यानंतर ड्रेनेज लाईन्स आहेत त्या काही ठिकाणी फुटलेलं, मग त्याच होल्समधनं ते पाणी त्यात मिश्रित होतं आणि ते पिण्याकरता जातं.
लीकेज. मिश्रित.
ही परिस्थिती माझ्या स्वतःच्या घरात सुद्धा ह्या मागच्या 5 वर्षात 3 वेळा झाली. मग असा जर विषय असेल तर त्यानंतर मी कॉर्पोरेशन जाऊन पाठपुरावा करून संपूर्ण लाईन ही कृष्णाहट्टी चौकापासून इथपर्यंत मी बदलून घेतली आणि हे पाणी पुरवठा व्यवस्थित करण्याचं काम त्यावेळेला मी तिथं केलं. पण जर ही गोष्ट माझ्यासारख्या ठिकाणी पण होत असेल, मलाही त्याच्यात 2-2 3-3 वेळा जर अशा प्रकारचं काम करा तर इतर सामान्य नागरिकांना किती त्रास होत असेल याची कल्पना म्हणजे करवतही नाही. आणि मुळात माझा प्रश्न पहिला असा आहे की 50-50 वर्ष जर नगरसेवक इथं असतील, निवडून देताय तुम्ही, तर साधा पाणी प्रश्नाचं सारख्या पाण्यासारख्या महत्त्वाच्या प्रश्न तुम्ही तो सोडवू शकत नसाल, मग तर या भागाचा मूलभूत गरजाचा पाणी, ड्रेनेज आणि लाईट, ह्या मूलभूत गरजा 50 वर्षात जर होत नसतील तर मग तुम्ही त्या लोकप्रतिनिधींना परत परत निवडून देण्यात काय अर्थ आहे? पाण्याच्या संदर्भातलं कसं आहे तुम्हाला सांगतो की तुम्ही जर त्या लाईन्स बदलल्या, आज या सगळ्या लाईन 40-40 50-50 वर्ष जुन्या आहेत.
अगदी.
त्यावेळेची असलेली लोकसंख्या, आत्ताची असलेली लोकसंख्या यात जमीन आसमानचा फरक आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात, म्हणजे 5-5 6-6 पट ती लोकसंख्या वाढलेली. मग अशा परिस्थितीत तो ड्रेनेज लाईनवर लोड येतोय, त्या पाण्याच्या लाईनवरही लोड येतोय. त्या दृष्टीने कोणी प्रयत्न केलेत का इतक्या दिवसात? या ड्रेनेज लाईन्स बदलल्या गेल्या पाहिजेत, ही पाण्याच्या लाईन्स बदलल्या गेल्या पाहिजे, या नवीन आल्या पाहिजेत, मोठ्या साईजच्या आल्या पाहिजेत. लोकसंख्या जी काय आहे भविष्यातले 15-20 वर्षाचा, 25 वर्षाचा विचार करून त्या ड्रेनेज लाईन्स तयार झाल्या पाहिजेत, पाण्याच्या लाईन्स तयार झाल्या पाहिजेत. भविष्याचा विचार करूनच प्रत्येक गोष्ट जर केली तुम्ही तरच ती टिकणार आहे.
येणाऱ्या पिढीला पण तेच
त्याचा फायदा होतो 25 ते 50 वर्षाचा.